पुण्याचा स्वारगेट बसस्टँड. या बस स्टँडवर मंगळवारी पहाटे एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचाराची धक्कादायक घटना घडली. ही घटना उघडकीस आल्यानंतर राज्यभरात संतापाचं वातावरण आहे. या प्रकरणातला आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली, पण 62 तास झाले तरी अजूनही आरोपी गाडे फरार आहे. पोलिसांची 13 पथकं त्याचा शोध घेत आहे. आरोपीची माहिती देणाऱ्याला 1 लाख रुपयांचं बक्षीसही पोलिसांनी जाहीर केलंय. आरोपी दत्तात्रय गाडे सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो सध्या जामिनावर बाहेर आहे. मंगळवारी पहाटेच्या घटनेनंतर दत्तात्रय गाडेनं लगेच स्वारगेट बस स्थानकावरून पळ काढला. तो तिथून शिरूर तालुक्यातल्या त्याच्या मूळ गावी गेल्याचं सांगण्यात येतंय. तो पळून गेल्यावर नक्की कुठे गेला याबाबत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही महत्त्वाची माहिती दिली आहे. पण यावर काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी सरकार आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप केले आहेत. पण आता प्रश्न हा आहे की आरोपी दत्तात्रय गाडे नेमका कुठे गेलाय, पोलीस त्याच्या शोधासाठी काय प्रयत्न करताय, या प्रकरणात योगेश कदमांनी केलेला दावा काय, त्यावरून vijay wadettiwar यांनी सरकारवर कोणते आरोप केलेत, या सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर मंगळवारी पहाटे तरुणीवर अत्याचाराची घटना घडली. घटनेनंतर आरोपी दत्तात्रय गाडे कुठे गेला याची माहिती आता समोर येते. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार आरोपी गाडेनं अत्याचार केल्यानंतर थेट शिरूर तालुक्यातलं गुनाट हे आपलं गाव गाठलं. याच गावात त्याचं घर आहे. गाडे बुधवार सकाळपर्यंत गावातच होता. तो गावातल्या एका कीर्तनातही सहभागी झाला होता असं बोललं जातंय. बुधवारी दुपारी स्वारगेटमधल्या अत्याचाराची बातमी बाहेर आली. त्या पाठोपाठ आरोपीचं नाव आणि फोटोही टीव्हीवर यायला लागले. तेव्हा टीव्हीवर आपलं नाव बघून दत्तात्रय गाडे घाबरला आणि गावातून पसार झाल्याचं आता सांगितलं जातंय. पोलिसांना दत्तात्रय गाडे गुनाट या त्याच्या गावी गेल्याची माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी शोध सुरू केला. सगळ्यात आधी पोलिसांनी शोधासाठी 8 पथकं तैनात केली. या पोलीस पथकांनी शिरूरच्या साळुंके फार्म हाऊस परिसरात शोध सुरू केला. आरोपी याच परिसरात असलेल्या उसाच्या शेतामध्ये लपून बसल्याची माहिती आहे. त्या आधारे पोलीस शेतात ड्रोनच्या सहाय्यानं शोध घेत आहे. पोलिसांसोबत श्वान पथकही शोधासाठी तैनात करण्यात आली आहेत. दत्तात्रय गाडे ज्या उसाच्या शेतात लपला तिथं बिबट्याचा वावर असल्याचीही माहिती आहे. त्यामुळे पोलिसांना शोध कार्यात अडथळा येत असल्याचं बोललं जातंय. आरोपी दत्तात्रय गाडेच्या गावाला सध्या छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. गाडेच्या शोधासाठी शिरूरमध्ये 100 पोलिसांचा ताफा तैनात आहे. सुरुवातीला 8 पोलीस पथकं गाडेचा शोध घेत होती. त्यानंतर पथकांची संख्या 13 झाली आहे. आरोपी दत्तात्रय गाडेनं बुधवारी गावातल्या एका घरात पाणी मागितलं होतं. त्या घरी पोलिसांनी चौकशी केली. आरोपी पाण्याअभावी जास्त वेळ राहू शकणार नाही असा पोलिसांचा अंदाज आहे. आरोपी ज्या ठिकाणी लपला असेल तिथं त्याला पाण्याचा पुरवठा होऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते. या शेतात जिथून पाणी पुरवठा केला जातो त्या लोकेशनवर पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्यामुळे आरोपी जर पाणी प्यायला आला तर पोलीस त्याला पकडू शकतात. पोलिसांसोबत गावकरी पण तिथे उपस्थित आहेत, जे आरोपीचा शोध घेण्यात पोलिसांची मदत करताय. पण या सगळ्यात आता आरोपी गाडेच्या भावानंही पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जातंय.
पोलिसांनी जेव्हा गाडेच्या भावाची चौकशी केली तेव्हा तो गावात आला नसल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं होतं. पण आता आरोपी दत्तात्रय गाडेचं शेवटचं लोकेशन हे गुनाट गावातलंच असल्यामुळं आता पोलीस त्याच्या भावाचीही कसून चौकशी करत आहेत. आता या प्रकरणावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काय माहिती दिली आहे ते बघूया. योगेश कदम यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी हे अत्याचाराचं प्रकरण फोर्सफुली घडलं नसल्याचा दावा केला. स्वारगेट ST स्टँडवर जी घटना घडली त्यामध्ये कुठलाही स्ट्रगल किंवा फोर्सफुली कृती झाली नाही. ही घटना घडली तेव्हा शिवशाही बसच्या आजूबाजूला 10 ते 15 जण होते, पण तरुणीनं विरोध न केल्यानं कुणालाही शंका आली नाही. त्यामुळं आरोपीला गुन्हा करता आला. आरोपी ताब्यात आल्यावर आणखी गोष्टी स्पष्ट होतील अशी माहिती योगेश कदम यांनी दिली आहे. योगेश कदम यांनी आरोपीच्या तपासाबाबत माध्यमांशी संवाद साधला. पोलिसांनी तक्रार मिळाल्यानंतर तातडीनं आरोपीची ओळख पटवली. ही घटना मंगळवारी घडली, पण बुधवारपर्यंत माहिती समोर आणली गेली नाही असा आरोप पोलिसांवर केला जातोय. यावरही योगेश कदम यांनी उत्तर दिलं. आरोपीला तपासाचा पत्ता लागू नये, तो लांब पळून जाऊ नये यासाठी गुप्तता पाळण्यात आली होती असं योगेश कदम म्हणाले आहेत. या प्रकरणात पोलीस अलर्ट नव्हते असाही आरोप केला जातोय. या आरोपावरही योगेश कदम यांनी उत्तर दिलंय. पोलिसांनी रात्री 12 ते सकाळी 6 पर्यंत किती वेळा गस्त घातली याची माहिती घेतल्याचं योगेश कदम यांनी सांगितलंय. PI रात्री 1:30 वाजता गस्तीला गेले होते. त्यानंतर ते टीमसह 3 वाजताही तिथे गेले होते. पोलीस अलर्ट नव्हते असा विषय नाही. आरोपीवर भुरट्या चोरीचे गुन्हे दाखल आहेत, पण ते ग्रामीण भागातल्या पोलीस ठाण्यात आहेत. पुणे शहरात जे आरोपी आहेत त्यांच्याकडे पोलीस लक्ष ठेवून असतात, त्यांचं रेकॉर्ड पोलिसांकडे असतं. जे ग्रामीण भागातून येतात त्यांचा रेकॉर्ड नसतो असं योगेश कदम यांनी स्पष्ट केलंय. योगेश कदम यांच्या या दाव्यावर काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी मात्र सवाल उपस्थित केलेत. या प्रकरणात आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. vijay wadettiwar यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या प्रकरणी काही प्रश्न उपस्थित केले. स्वारगेट अत्याचार प्रकरणात अजून आरोपी पकडला नाही तरी गृहराज्यमंत्री योगेश कदम हे आरोपीला क्लीन चिट देत आहेत का? स्वारगेटमध्ये अत्याचार झाला आणि या मंत्र्यांच्या मते त्या मुलीनं विरोध केला नाही म्हणजे या गुन्ह्याची जबाबदारी त्या पीडित मुलीवर ढकलतायत. आरोपीला शोधण्याऐवजी पीडित मुलीला दोष देऊन सिद्ध काय करायचंय? आरोपीला क्लीन चिट देण्यासाठी मंत्र्यांची इतकी घाई का आहे असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय. स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या घटनेची जबाबदारी सरकार आणि ST महामंडळांनी स्वीकारावी असंही वडेट्टीवार म्हणाले आहेत. एकूणच काय, स्वारगेट इथं घडलेलं अत्याचाराचं प्रकरण सध्या चांगलंच तापलंय. घटना घडून जवळपास 60 तास झाले तरी अजूनही आरोपी दत्तात्रय गाडेचा शोध लागलेला नाही. यामुळं विरोधकही आक्रमक होताना दिसताय. आता या प्रकरणात पुढे काय होतं, आरोपी दत्तात्रय गाडेच्या पोलीस मुसक्या कधी आवळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.